सर्वांना नमस्कार, Fakt Shikshan या यूट्यूब चॅनलवर आपल्या सगळ्यांचे स्वागत. मित्रांनो, मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा टप्पा 3 1 डिसेंबरपासून शाळेचं स्वयंमूल्यमापन करणं सुरू झालेलं आहे. महाराष्ट्रामध्ये शिक्षकांच्या बदल्या झालेल्या आहे. बऱ्याच शिक्षकांकडे मुख्याध्यापकांचा चार्ज आलेला आहे. बरेच शिक्षक बंधू भगिनी फोन मेसेज करून नेमकं कुठं जायचं आणि कुठं जाऊन आपली शाळा लॉग इन करायची, ऑनलाईन मूल्यमापन कुठं भरायचं याविषयी फोन करत आहे, मेसेज करत आहे. त्यामुळे आपण या व्हिडिओमध्ये मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळेचं तुमच्या स्वतःच्या शाळेचं अगदी 2 मिनिटात तुम्ही लॉग इन कसं करायचं ते बघणार आहोत. तत्पूर्वी माझी आपणास नम्र विनंती, माझ्या Fakt Shikshan यूट्यूब चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, नोटिफिकेशन ऑन करा, म्हणजे माझे नवनवीन व्हिडिओ तुम्हाला सहज मिळत जातील. तर चला आपण प्रत्यक्षात ऑनलाईन जाऊ आणि बघूया की आपल्या शाळेचं फक्त 2 मिनिटात लॉग इन आपल्याला कसं करता येईल. तर त्यासाठी मित्रांनो सगळ्यात अगोदर तुम्ही कुठल्याही ब्राउझरमध्ये जाऊ शकता. आपण गुगलमध्ये आलोत आणि गुगलमध्ये आपल्याला येऊन सरळ पोर्टलवर यायचं आहे. बघा, सरळ पोर्टल इथं टाकलं आपण याच्यामध्ये की इथं पहिलीच टॅब येते तुम्हाला Government of Maharashtra Education portal सरळ, याच्यावर क्लिक करा. याच्यावर क्लिक करता क्षणी या पद्धतीनं आपल्याला इथं येते. इथं आल्याच्या नंतर इथं बघा भाषा बदलता येते. ज्यांना Marathi जड जाते त्यांनी इंग्रजी करा, ज्यांना इंग्रजी जड जाते त्यांनी Marathi करा. भाषा बदलली. बघा इथं पहिलाच टॅब दिसतोय तुम्हाला डाव्या बाजूला, मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा 3 2025-26, याच्यावर क्लिक करा. याच्यावर क्लिक करता क्षणी आपण आतमध्ये येतो मित्रांनो. इथे आल्याच्या नंतर मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा टप्पा 3 25-26 आणि मुख्याध्यापकांनी शाळा स्तरावरून माहिती अंतिम करण्याची मुदत सोमवार दिनांक 1/12/2025 ते शुक्रवार दिनांक 19/12/2025 अशी आहे. इथं सूचना देखील चालत आहे, पट्टी देखील चालत आहे. आपण इथं आल्याच्या नंतर इथं काय करायचं आहे आपल्याला, तर तुम्हाला तुमच्या शाळेचा इथं मित्रांनो UDISE number टाकायचा आहे. UDISE number टाका, तुमचा हे टाका, पासवर्ड टाका आणि इथं कॅप्चा आलेला आहे, तो कॅप्चा आपल्याला भरून घ्यायचा आहे. तो कॅप्चा भरून घेतल्याच्या नंतर आपल्याला मग मित्रांनो या पद्धतीनं आपल्याला पुढे जाता येईल. बघा, तो कॅप्चा आपण भरून घेतला आणि तो कॅप्चा भरून घेतल्याच्या नंतर आपल्याला इथं लॉग इनवर क्लिक करायचं आहे. लॉग इनवर क्लिक करता क्षणी तुम्हाला पासवर्ड चेंज करायचा का विचारतंय. त्यानंतर बघा आपल्याला इथं तुमची शाळेचा UDISE number दाखवतंय आणि रोल हेडमास्टरचं नाव दाखवतंय. आता ही मी साधन व्यक्ती असल्यामुळे मला शाळा नाही, परंतु काही वेळापूर्वी सरांचा फोन आला होता म्हणून सरांची शाळा लॉग इन केलेली. इथं जाफराबाद तालुक्यातले, मी घनसावंगी तालुक्यात जरी असलो तरी माझे मित्र आहेत ते जाफराबाद तालुक्यामधले, त्यांची ही शाळा आहे खंदारे सरांची. आणि बघा इथं आपण आलोत. इथं आल्याच्या नंतर इथं welcome आणि माझी शाळा सुंदर शाळा इथं आपल्याला या पद्धतीने दिसतंय. आपण या माझी शाळा सुंदर शाळेवर क्लिक करा, तुम्ही आतमध्ये एंट्री करत आहात. मित्रांनो, मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा टप्पा 3 तुम्हाला भरायसाठी उपलब्ध झालेला आहे. सगळ्यात अगोदर मी सांगतो, आतमध्ये एंट्री मारल्याबरोबर तुम्ही शासन निर्णय वाचून घ्या. बऱ्याच जणांकडे शासन निर्णय नसेल, कोणाकडून पडला, हरवला असेल, डिलीट झाला असेल, कोणी प्रिंट काढलाय सापडत नाही, तुम्हाला काही गरज नाही, तुमच्या मोबाईलमध्ये आहे, तुमच्या लॅपटॉपमध्ये आहे, PC मध्ये आहे. बघा, संबंधित शासन निर्णयावर क्लिक केलं की तुम्हाला इथं शासन निर्णय दिसतो म्हणून. आणि इथं मॅन्युअल देखील दिलेलं आहे. इथं 200 मार्काचं हे मूल्यमापन आहे. आपण याचे व्हिडिओ दिलेले आहे की नेमकं याचं मूल्यमापन प्रत्येक याच्यात काय भरायचं. बरेच जण विचारतात काय भरायचं, त्याविषयी देखील आपण याचे व्हिडिओ या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेले आहे, आपण ते व्हिडिओ बघू शकता. तर या पद्धतीने आपली शाळा लॉग इन करा. पुन्हा मित्रांनो नवीन व्हिडिओमध्ये लवकरच भेटूया, तोपर्यंत धन्यवाद.